ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोठे मोठे ते सरदार तरी केले किती ठार, मोठे मोठे ते सरदार तरी केले किती ठार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, मोठे मोठे ते सरदार केले किती तरी ठार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज उल्हासनगर शहरात भीमक्रांती युवक मंडळ आणि संविधान हक्क परिषदेच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका निशा भगत यांनी गाण्यातून मानवंदना वाहिली आहे. यावेळी कॅम्प क्रमांक चारच्या ओटी चौकात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगण्यात आला. तसेच युवकांनी नागरिकांसाठी सरबतचं वाटपही केलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.
आज भीमक्रांती युवा पिढी संघमित्र बहुउद्देशीय महिला मंडळ आणि संविधान हक्क परिषद यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची आज या ठिकाणी जयंती साजरी होत आहे आणि त्यानिमित्ताने मी निशा भगत गायिका या ठिकाणी कार्यक्रमाला आली आणि मी आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. जिजाऊ मातेने शिवबाला घडवलं या स्वराज्याचं अष्टपैलू शिवाजी महाराज, आणि जिजाऊ मातेने फक्त घडवलं नाही तर शरीराने त्यांच्या बुद्धीने त्यांना सक्षम केलं आणि या देशाचं त्यांनी नेतृत्व घडवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे परत जन्माला होऊ शकत नाही. त्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना हार्दिक जयंतीच्या शुभेच्छा देते.
परिषद व भीमक्रांती मंडळ यांच्या विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांची या चौकामध्ये आपण जयंती घेत आहोत आणि या जयंती नुसते घेऊन चालत नाही. युवकांना आणि महिलांना छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी काय काय केलेलं आहे त्यांचे गुण घेणं म्हणजेच हे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होऊ शकते. नुसते जयंती करून आपल्याला चालायचं नाहीये. मी युवकांना आव्हान देतो की आज जे काही चाललेले राजकीय घडामोडी तिकडे लक्ष न देताना फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून या देशामध्ये प्रेरणा द्या, तरच आपण खरी शिवजयंती घातल्यासारखं होईल. एवढं पण माझे दोन शब्द संपत. जय भीम, जय भारत.
जय भीम. सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करते.
आजच्या दिवशी महामाता जिजाऊ माताने शिवबाला घडवून आणले. या जगाचं कल्याण करण्यासाठी आज आपण इथे शिवजयंती साजरी करत आहोत. त्या निमित्ताने उपस्थित असलेले माझा आदर्श माननीय अण्णाजी रोकडे साहेब, बहुउद्देशीय महिला मंडळाचे कार्यकर्ता, महिला कार्यकर्ता, भीमक्रांतीचे युवा नेते, माझे आई निशा भगत, माझे वडील शंकरजी कांबळे आणि बंधू आणि भगिनींनो, या सर्वांना शिवजयंतीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.